नमस्कार भावांनो, तर आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आपण आत्ता होतो पुन्हा पुन्हा म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, आपण मिरची खाली गेली, आत्ता चाललोय भरायला. तर आत्ता पार्किंगच्या बाहेर निघू राहिलो. सीने से लगाऊं. तर पार्किंगला पब्लिक गाड्या आहेत काय ना, मार्केट शॉर्टेज झालेले आहे सध्या. तर निम्म्या रात्री निघून गेले असं रात्री 12-1च्या आसपास का तर 9 आणि आत्ता 10 वाजले. तर आपण चाललोय बाहेर. तर आपलं नशीब आता पाहू. तर तिथं एंट्री वगैरे करून निघतो इथून बाहेर. मग आता निघतो बाहेर, गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला कुठं जाणार आहे काय भरायला. <coughs> झोपातून उठलो का आवाज चेंज होतो काय नो. मग काय कंपनीत आल्याच्या नंतर कळलं तर आपलं टायर पंक्चर है भाई. इसका तो काम हो गया, अभी इसको डालना पड़ेगा. तो अभी दीपक भैया जॅक लेके आया, जॅक चढ़ा था इसको अभी मैं. मला व्हील पाना दे दे, मी खोली तो जवळ तर घेऊ याला बदलून, काय अडचण नाही. 10 मिनिटं इकडं तिकडं होऊन जाईल, आपलं काम पण होऊन जाईल. मग काय भावांनो, आपली गाडी भरायला टाइम आता. दीपक गेलता नाश्त्याला वडे आणायला, तो वडे घेऊन आलाय आपला दीपक. तर लेस लांब गेलता, भूक लागली.
वैताग लागला, वैताग. वैताग.
हा?
लय वैतागलो मी, लय लांब गेलतो.
अशा कंपनीत आलो तिथं काहीच नाही जवळपास. मस्त सिटीमध्ये आहे पण काही नाही भेटत. तर आपला दीपक घेऊन आलाय, तर घेऊ खाऊन नाही का, मग गाडी भरायला लावायच्या नंतर दाखवतो तुम्हाला. तर भाव लावली आपली गाडी भरायला. तर बत्ती वगैरे सगळं खोलून ठेवले साईडला. तर एकीतच पडलेला आहे. तर आपल्याला भरायचं आहे हे मटेरियल जे कोणतं की निळं जे पॅकिंग नाही का, अख्खं निळं कलरची, तर निळी पॅकिंग चालू आहे त्यांची. तर बत्ती वगैरे खोलून घेतले. कसा आहे प्लाऊड आपला? 1.5 वर्ष झाला आहे तसाच तसा आहे. अरे भाई मटेरियल टाकायचं आता याला पॅकिंग करणार एक निळ्या कवरमध्ये, परत तर कवर आतून ठेवलेला आहे. त्या हिशोबाने 10-10 फुटाचे तुकडे, म्हणजे लय तर लय समजा हे वर इथवर इथवर इथून इकडे एक पीस येणार आणि इथून मागं एक पीस येणार. आपली 22 फूट असल्यामुळे आपल्या गाडीत आरामशीर बसल. बाबा खायला मध्ये आला काय ना. ला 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 ला.
तर भावांनो, झालती गाडी भरून, तर पेपर भेटले नाही आपल्याला. तर गाडी काट्यावरच असताना पेपर आणायला गेलतो. परत म्हणलं जर टाइमपास जर केलं तर, त्याच्यामुळे गाडी काट्यावर लावूनच पाहिजे. हो दिप्पे, गाडीत बस ना तू, उघडीन चट. वॉचमॅनचं काम करायला गेलो होते ते आज. चला मग इथून एकदा बाहेर निघू, मग तुम्हाला भेटतो परत. काय आलं? अहो, आत्ता इथं फाईन मारला इथं मागच्या चौकात. मी काय म्हणलो, दादा, मला नो एंट्री माहीत नाही, मी जातो म्हणलं मागं. त्यांनी तुला यायलाच लावलं कोणी? ते वाकड्यात बोलले, मी आलो निघून. त्यांनी फाईन मारला. हा, मग काय चूक आहे? मी काय म्हणलं, मला तुम्ही समजून सांगा, मी वळून जातो म्हणलं. नाही नाही. मग काय, गाडी भरून झालती आमची, तर फळ्या वगैरे टाकून रेडी. हे दुसरं बिल. तर आता इथून निघू. मग काय भावांनो, आपण आलो चाकण रोडला. तर आता टायर वगैरे पंक्चर काढून घेतलं, जेवण वगैरे केलं आणि आता चाललोय सणासण सणासण. तर ट्रॉफिक आहे, काहीतरी मॅटर झालं होतं पुढं, त्याच्यामुळं ट्रॉफिक लागलेलं आहे. तर काय विषय नाही, आता दमा दमाने जावंच लागणार आहे. काय त्याच्यात उद्या शनिवार, आपलं उद्या रविवार आहे, आज शनिवारी. तर आता उद्या काय आपली गाडी खाली होणार नाही. आम्ही पार्टीवाल्याला विचारलं, पार्टीवाल्याला म्हणतो तुम्ही जा म्हणे, ते खाली करून द्यायला तो पण नाही. आपण उद्या निघणार, परत इच्छा सोमवारी जाणार. तर हा व्हिडिओ आपण राहुरीपर्यंत कंटिन्यू ठेवू, त्याच्यानंतर उद्यापासून कुठला नियोजन करता येईल. तर हे पाय इंगा इंगा आहे बाय, इंगा पाय नुसता किक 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 करू राहिला. अरे याला घेऊन जाय भाऊ कुठं तरी. हे काय माणसाच्या गोळ्या समजून करते हं? मग काय भावांनो, आपण आलोय आता सोप्याच्या मध्ये सोपा. तर सोप्यामध्ये नाही का आता किती वाजले? एक वाजता सुद्धा नाही का ट्रॉफिक जाम आहे नाही का. तर आपण एक डब्बा धरला, त्याच्या मागं चाललोय आता नाही का, आपलं टेलर मागं मागं. का तर पलीकडून लई बारकाल्या गाड्यावाले आहे, त्याच्यामुळं काही अजून थोडं राहिलंय पास करायचं, त्याच्या हिशोबाने चाललंय याच्या मागं दमदमसे दमदमसे. तर मग आपण आलतो आत्ता नगर बायपासला. तर आपण काही इथून बायपासला नाही जाणार, आपण पुढून जाणार. इकडून गेलो टोले, त्याच्यामुळं नाही, सरळ जाणार, मग बायपासला घुसणार परत. तर सिटीत जाऊन इथून अजून 4-5 किलोमीटर जाऊन लेफ्ट वाढायचं, त्या हिशोबाने जायचं.
मग भावांनो, आपण चाललो होतो आत्ता खाली करायला. तर काल आपण आलतो, घरी थांबलो, थांबून निघलोय आता. तर आपली एक दुसरी गाडी आहे, तर त्या थांबला देवगड फाट्यावर आणि आपण चाललोय आता मधल्या रोडला आहे, मांजरीच्या पुढं. तर भावांनो, आपण आलतो आत्ता वाळूंच्या टोलच्या जवळ. तर तुम्ही म्हणत असाल हे अचानकच मधून कुठला कुठला दिसू राहिला, तर विषय तसा काही नव्हता. तर आपण रात्री 1-2च्या दरम्यान घरी आलो, रात्री थांबलो, दुसऱ्या दिवशी 3 वाजता निघलोय राहुरीतनं, बाकीचे कामं वगैरे करून, गाडी धुवून वगैरे. तर गाडीला धुवून काढला, आज आमोशा होती त्याच्यामुळं. तर आत्ता आपण आहे वाळूंच्या टोलला. तर आपल्या सगळी गाडी आहे, तिचा काही व्हिडिओ नाही घेतला, ती दाखवतो मी आता तुम्हाला. हे सोलापूर रोड बायपासला गेल्याच्या नंतर तोवर तुम्ही हा असाच ब्लॉग बघत राहा. तर हा आहे वाळूंचा टोल. अरे मला नाही का माझ्या सगळे पोरं होता ना, त्याला एक डोसा
हा, होतं ना.
त्या असं उघडायचं, असं खायचं, असं उघडायचं.
त्यांना जायचं 24 तास चालत राहते.
अरे यशा भयानक झाला इथं दोन घेऊन गेले 100 100. तेव्हा पाट्याला वापस दोन घेऊन गेले.
काय नाही, काय नाही, काय नाही. 24 तासामध्ये बरोबर होऊन जाते, काही विषय नसतो.
तर आपण आता आहे सोलापूर बायपास, म्हणजे संभाजीनगरचा जो अलीकडला बायपासला आहे. तर आपल्याला आत्ता आपले जोडीदार भेटले आहे, किरण भाऊ आणि निलेश गव्हाणे, तुम्हाला तर माहितीच आहे, आणि मयूर शेठ, तीन जण भेटले आपल्याला इथं आत्ता. त्यांची गाठ भेट घेऊन टी वगैरे पिऊन आता निघलो तिथून. तर लय दिवसातून भेटलो यांना. निलेशला तर भेटायचं, पण किरणला, किरण भाऊला कमीत कमी नाही का 3 वर्षानंतर आता भेटलो तो. जेव्हा भेटलो तेव्हा मी गुजरातमध्ये भेटलो, त्याच्या आज भेटलो. तर भावांना भेटून बरं वाटलं, चांगलं आहे पाहायला, म्हणजे आपल्या मित्र ते मित्र आहे, बाकीचं काय असू नसू. तर आता तुम्हाला सांगतो, आपलं हे सोलापूर रोडला आपण आल्याच्या नंतर आता इथं जालटा फाट्याहून खाली उतरायचं, जालटा फाटा आहे. म्हणजे समोरचे जे आपले हे आलं का हो? तिथून तर त्या पाठीपासून खाली उतरायचं आपल्याला आणि डायरेक्ट इथून शेंद्रा MIDC मग वर चढल्याच्या नंतर भेटूया तुम्हाला परत.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललो होतो नागपूरला. हे आमचे अक्षय शेठ, अक्षय शेठ.
शेठ नाही.
आणि हे दीपक भाऊ, दीपक भाऊ, दीपक भाऊनी हे पाय फरसाण ते घेऊन राहिले. भाऊ, तो नाव काय? यश आहे का?
गालात.
तर हे यशचं दुकान आहे भावांनो, इथं भेट द्या. आणि आमचे दिनेश शेठ.
भाऊला गालात लाजलेत.
आणि मी तुमचा राजभाई आहे.
राज भैया नाही हो, राज राजा राजा.
आता कुठे चाललाय, आता कुठे चाललाय?
नाही.
तर भावानं, आता आम्ही शेंद्र्यावरती चढ राहिलोय, शेंद्र्याच्या याला समृद्धीला.
दिप्या चौकाला चॉकलेट घेऊन राहिला. भाऊ, मी चॉकलेट घेतलेले.
दीप्या आहे का चॉकलेट घेतलेले चौकाला. दीप्या चॉकलेट दाखव.
मी तू की नाही तर काऊन काय मी काही करेन मला काय म्हणतोय बघा.
ते व्हिडिओ मला दे.
कोणता?
यो अरे मा भावाने काढलं दीपक ना म्हणून. ओय माय दोन बिस्किट. ए थांबा चला, ओके ओके, उरकलं आमचं आता आम्ही घेत निघणार फक्त. ए भाऊ.
हा मध्ये गेम.
तर बाबा या बाई आपल्या अक्षय शेठची वाईन आहे हे हत्यार.
हे घेत नाही राव याला घेत.
आणि अक्षय शेठने आज काय भरलंय? अक्षय शेठ काय भरलेलं आहे आपण? अक्षय शेठने गज भरलेले. आणि आपली माग उभा आहे, आपली वाईन माग उभा आहे, आपली कांदे भरलेले मस्त पैकी भावांनो. तर आता चाललो होतो तरी अक्षय शेठ आता खर्च करणार आहे. अक्षय शेठ काय खर्च करणार आहे मग?
काहीच नाही माझ्याकडे 30 होते, मी देऊन टाकले.
नाही होऊन द्या, नाही नाही काही ते खर्च होऊन द्या.
हा हा बाय राम कृष्ण हरी.
आता आमची नाही जिरली, जिरली
फाटली इथं. आता हा
जिरली आमची जिरली.
आमची जिरली.
इथं आम्ही एक तास थांबलो होतो. एक नाही चांगला अर्धा तास, एक अर्धा तासच गेला, जादा नाही म्हणायचं.
प्रेमभंगी माणसाबद्दल काहीतरी दोन शब्द. प्रेमभंगी माणूस.
काय तुला नाही तर एक पटाना मला आणि प्रेम भंगी लवडा
या फोन फोन फोन
आणि जर काय थांब थांब थांब.
प्रेम भंगी.
आणि जर असलं मग, जर असलं मग
एक मिनिट, जर फोनवरती पोरगी असली मग बरं स्पीकरला टाका ना, ऐकव एकदा.
अरे पण अरे बुवा, तू जाय रे.
तुम्हाला टाकी मी. होय चेष्टा नाही पण.
आणि दिनेश शेठ आहे इथं सिंगल येत.
हा
आणि तोबा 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 पुरा मूड खराब कर दिया.
ए हे चुकला.
तोबा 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 पुरा मूड खराब कर दिया.
ते झालं रे भाऊ.
ए, आता काय घ्यावं, मला लयच घेऊ वाटत आहे पण आता.
पैसे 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 पैसे, या पैसा ही पैसा.
ए, चला आवडचं काय घ्यायचं ते माझ्याकडे नाच रुपये उरले.
<laughs> नासपो मध्ये काय घेणार आहेस तू?
हे किती वाला आहे?
50.
70 वाला दिसतोय ह्यो.
हे कितीला रे?
त्याच्या 50 वाला मानताय भाऊ.
दोन घेतल्या.
आला का चौक घालून टाकी मग.
चव नाही रे भावा, आता जे आहे ते आहे, जे आहे ते आहे, जे आहे ते आहे.
चल रे,
आता असं नसतंय.
ऐका का, अशा प्रकारे संपलेत आता जिरले आमचे.
दर 20 रुपये.
नाही राहू दे तुला.
जिरले आमचे आता.
मला अरे मी असं टाइमपास घेऊन आलो पडून
आता या बा एवढीच नोट राहिलेली आहे, ती पण फाटलेली, ती पण नोट फाटलेली डायरेक्ट, तिची चितडे
जिरली आता आमची जिरली.
मी दिली, मी दिली,
चितडे झाले.
पेंट्याने कुठं कुठं घालून
मी दिली.
ते पण यांनी दिलेली आहे, ती पण यांनी दिलेली.
दिले काय माहित नाही. पेंट्या दाखव ना, पेंट्याने कुठं कुठं घालून दिली नोट आम्हालाच माहित नाही मला.
ए मी दिली त्याला, मी दिली ती, त्याने मला दिली परत वापस. ए चल.
आता निघलोय आम्ही.
बरं चला निघलोय आम्ही आता, बाय बाय. अक्षय शेठ हळूहळू घ्या.
हा.
तर आपण आता शेंद्रा आहे आता इथं जरा खरेदी केली. हे खायासाठी घेतलंय ते इकडं समृद्धीला टाइमपास. आणि हे आम्ही शिकलो म्हणजे कोणा कोण आपल्या शुभम भारस्कर कोण का, तर हे अशा शालक्या मालावरला त्याची प्रेम भंगी अशी नाद करतो काय हा?
आजची संग.
आजी समोर.
हा.
हो. आजी दाखव.
आई संग बोलतोय ह्यो काय म्हणतो?
दाखव दाखव दाखव, चल इथं यांना दाखव.
आणि नंतर फोन कर आई, मी तुला नंतर बोलतो.
बा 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 बा. खाव मा कसम तो ह्यो काय मा कसम नाही खायगा, म्हणजे नाही खाणार, मला माहित नाही. नट्टीचा अशी मांड्या बाई नाही सांगत का नट्टी बाई सगळा वाटोळा होता तसंच घेतोय काय.
काय नटी एक पटन नाही तो.
नाही बा बा बा, पब्लिक याच्या भरोसा नका ठेवले नाही का ह्यो.
जे आपल्याला पाहिजे ते भेटत नाही, दुसऱ्याला म्हणते.
हा, तर आपल्याला इथून आता राईट मारायचा शेंद्रा MIDC समृद्धीला चढायचं असेल तर लेलिया राईट. आता एक खाऊ आपण नाही का एक.
म्हणजे हा.
मग भावांनो, आपण आलतो समृद्धीला. समृद्धीला वर लागल्याच्या नंतर काय ऑटो करून डायरेक्ट 70-80ला. तर आपल्या मित्रांची व्हिडिओ कॉल चालू आहे.
बकरी कुठे कोकली? अरे धर तिला, अरे धर धर धर.
हे वरचे मकरे आणि अमोल आणि ह्यो खालचा दीप्या, म्हणजे जो इथं बसलेला आहे.
बेकार विषय आहे आपला.
टॉपचा विषय करून टाकला. तर हे आणि यांचा कानात हेडफोन आहे म्हणून मला ऐकायला येतंय.
तो गाइस, ये भैंसा लौड़ा ऐसे ऐसे चाले कर रहा है, इसकी माँ का भरोसा टेंशन मत हो गया.
हे आमचे संघ आहे.
ये येड़े कान का इसकी माँ का भरोसा है, लौड़े गिर जाएगा रे. हे बघू शकता तुम्ही अशी आहे.
व्हिडिओ काढायसाठी वर बसेल हे.
मला एक सांगा, व्हिडिओ काढायसाठी वरती जायची काय करायचे का? हे पाहिलं का किती वरती गेलं येडं गाडी डायरेक्ट जाऊन बसले, अवघ्या जाऊन बसले.
तर भावांना, आपण आलो आत्ता मालेगाव एक्झिटला. दोर आपला भाई बाय रायडर मालेगाव.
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 हा, हे मालेगाव एक्झॅक्ट.
मालेगाव आहे का?
हा, तो राज ब्लॉगर, हा राजाचा चुलत भाऊ.
RJ blogger. आता आलेलो आहे आम्ही अमरावती एक्झिट जवळ.
ह्यो आपला
ए, अमरावती नाही, मालेगाव ना?
मालेगाव. मिस्टेक करू राहिला ह्यो, नवीन नवीन असल्यामुळे नाही का. होईन सक्सेस होईन काही दिवसांनी काय ना. लाजू नका.
ब्लॉग चालू आहे आपला दिनू भाई.
काय आपल्या महिना दोन्ही.
जादू जादू.
थांबाय, मला नंबर दाखव.
जादू.
4625.
हे कशी ही आपली ती 74. तर हिची फिल्म एक एक सारखी आहे, फक्त त्याने काय केलं, ते लाल पट्टे मारिले बस.
ए अरे, ते व्हिडिओ त्याच्या आधी बघ, काय झालं काय नाही, फोन वगैरे भरली काय?
तर फायनली भावांनो, आपण 3:30 वाजता पोहोचलो नागपूरच्या एक्झिटला. दोन्ही गाड्या संघ आहे. कुठे गेली ती मागची? तिकडं माग आहे पार. तर आता निघू इथून पण. हा, थंडी वाजू राहिली इकडं. तर तुम्ही मावसान बघू शकता, एकदम बेकार थंडी. कुठे गेला? गाडी झोपलेला काय तो दुसरा? हा, दुसरा झोपेले. चला मग, आपण आलो आता सर्कलला. तर हे सर्कल. फोन टाइम आला तर फोन उचलून घेऊ, मग तुम्ही हे दादा. तर आता आपण आलो आतमध्ये नागपूरच्या सिटीमध्ये. तर इथं अख्खं मेट्रोचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. अख्खे साईडला पिलर हे पाहिलं का? अख्खे पिलर वगैरे हो राहिले इथं. तर मेट्रोचं काम टॉपचा विषय आहे डायरेक्ट इकडं. आपल्या इकडं कधी जिंदगीत मेट्रो होती का नाही काय माहीत नाही, पण इकडं क्वालिटी काम चालू आहे भाऊ. याच्यात साचे पडलेले इकडं. डी मार्ट आहे बोले काय मोठं इथं. आपण पोचलो आता लोकेशनवर. आता गाडी गार करू राहिलो थोडी. आता 5 मिनिटं चालू ठेवायची, मग डायरेक्ट बंद करायची. तर कंपनीचं गेट हवा हे. नागपूर. तर इकडं कंपन्या कंपन्या आता. अरे कासवर करून जाऊन द्या मग, पाहू सकाळी भावांनो, सकाळी किती वाजता काय एंट्री होती आतमध्ये. आता एक बिल देऊन आलोय, एक बिल खिशात आहे. हो, आता सकाळची बात सकाळी. 4:30 वाजले आता. वा सुलेमान भाई, भेटू सकाळी. चालेल तर पब्लिक. मग काय, मग काय भावांनो, सकाळचे वाजले ते 10. तर आपण आत्ता जस्ट गाडीचा काटा करून आलेलो आहे. गाडी रस्त्यावरच लावली होती का तर इथं वर खाली रस्ता आहे ना, त्याच्यामुळं.
रात्री अलीकडे दाबून लावली तेव्हा गाड्या नव्हत्या, आता गाड्या आहेत तर पलीकडे दाबून लावावं लागली. तर आता लेबर येऊ राहिले, लेबर आल्याच्या नंतर आपली गाडी झटपट खाली होणार आहे. तर आंघोळ वगैरे करून घेऊ आता, करत बसू तर गाडीत. आल्याच्या नंतर पाहू, लेबर येईनच अजून, म्हणजे अर्ध्या तासाच्या आसपास लेबर येऊन जाईल. तर मग भावांना चला, लेबर आल्याच्या नंतर आपली गाडी आतमध्ये तेव्हा लावीन खाली करायला अनलोडिंगसाठी. तर मी तुम्हाला दाखवतो आपली गाडी अनलोडिंग हाताने होणार आहे का क्रेन होणार आहे ते. तर मला लेबर येऊ राहिला, आपल्याला पण एवढं पक्क पक्क माहीत नाही. लावली भावांना गाडी खाली करायला. मग काय याची पॅकिंग खोलीत होते अख्खे, याच्यात तारा नाही का. तर एक ओपन केला आहे, तर याच्यात असं मटेरियल आहे. आधी आतमध्ये जाणार ते तिथं. इसके ऊपर ऊपर आतमध्ये.
फायनली भावांनो, आपल्या झाली आता गाडी खाली, आपण निघू राहिलोय. आपण घेतली पोच.
तो बेल्ट इंसानियत का बेल्ट.
तर चला निघू आपण इथून.